कशा आहात सगळेजण? झालं का जेवण? या गप्पा मारायला. कुठून बोलत आहात? Hello friends. Hello friends, कशा आहात? झालं का जेवण? कुठून बोलत आहात? हॅलो फ्रेंड्स, ठीक आहे इकडं. कशा आहात? झालं का जेवण? कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. Shri Swami Samarth. Good afternoon, good evening. कशा आहात? कुठून बोलत आहात? मी मुंबईवरून बोलत आहे.
काय? हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. या गप्पा मारायला. कुठून बोलत आहात? श्री स्वामी समर्थ. मी मुंबईवरून बोलत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. झालं का जेवण तुमचं? मेसेज करत चला. तुम्ही मेसेज केले नाही तर मला समजत नाही लाईव्ह कोण आहे ते, त्यामुळे मेसेज करत चला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा व्हिडिओला. या गप्पा मारायला. झालं का जेवण तुमचं? कुठून बोलत आहात तुम्ही? मी मुंबईवरून बोलत आहे. श्री स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? कुठून बोलत आहात? मॅसेज करत चला. तुम्ही मॅसेज टाकला नाही तर मला समजत नाही लाईव्ह कोण आहे ते. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कुठून बोलत आहात तुम्ही? हाय.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. या गप्पा मारायला. Hello friends, Shri Swami Samarth. Hello friends, कुठून कुठून बोलत आहात तुम्ही? कशा आहात? झालं का जेवण तुमचं? हम्म.
मम्मा.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर.
Mamma, Daddy. Mama, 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 mama.
Hello friends, welcome my channel. स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? कैसे हो आप? कहाँ से बात कर रहे हो? स्वागत है आपका मेरे चैनल पे.
Hi.
Hi, hello.
Hi. Hi. Hi.
Hi.
Hi.
Hi.
Hi.
Hello.
Hello.
कैसे हो? खाना हो गया क्या? पीना हो गया क्या? खाना पीना हो गया क्या? कहाँ से बात कर रहे हो?
Hello friends.
Hi.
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 झालं का जेवण? कशा आहात? कशा आहात? कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा व्हिडिओला. या गप्पा मारायला. श्री स्वामी समर्थ.
Hi. Mama. Mama. Hi. Mama.
हम्म.
Hi.
हम्म.
Bye.